मक्याची कणसं या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. लेखक मनोहर भोसले, अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा आई आई असते. बऱ्याच दिवसापूर्वीचा प्रसंग आहे. एकदा पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. तसा मी नेहमीच जात असतो, कारण परिसरातल्या घडामोडी कळत असतात. त्यातूनच एखादी बातमी वर्तमानपत्राला लावता येत असते. साहेब आणि जवळजवळ सगळ्याच पोलिसांची चांगलीच ओळख होती. रामराम साहेब, नमस्कार साहेब म्हणत बिनधास्त वावर असायचा. एकदा साधारण ओळखीचा एक गृहस्थ पोलीस स्टेशनमधल्या बाकावर रडत बसला होता. त्याची बायकोही त्याच्या शेजारीच होती. तिचेही डोळे डबडबलेले होते. मी त्यांना ओळखलं, पण का म्हणून विचारण्याचं धाडस झालं नाही. कारण मला माहीत होतं त्यांची मुलगी गायब झाली होती. तिचा थांगपत्ता लागत नव्हता. राहवलं नाही, शेवटी ठाणे अंमलदारालाच विचारलं, या नवरा बायकोला का आणलंय? साहेबांनी बोलवलंय. का? यांच्या मुलीनं यांच्यावर केस घातली आहे. लेखी अर्ज दिलाय. लेखी अर्ज? बघू. ठाणे अंमलदाराने एक फाईल काढली. त्यामधले दोन चार कागद पुढे ढकलून अर्ज दाखवला. लिहिलं होतं, प्रति माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस स्टेशन यांना. अर्जदार शुभांगी. विषय संरक्षण मिळण्याबाबत. महोदय, मी सौ शुभांगी आपणास विनंती करतो की काही दिवसापूर्वी मी 18 वर्षे वयाची झालेली आहे. मी माझ्या इच्छेनुसार एका मुलाशी आंतरजातीय विवाह केला आहे. आमच्या घरी आमच्या लग्नाला विरोध असल्यामुळे आम्ही कोर्ट मॅरेज केले आहे. माझी आई साधीभोळी आहे. कधीकधी तिचं डोकं काम देत नाही. ती वेड्यासारखं करते. माझे वडील फार रागीट आहेत, चिडखोर स्वभावाचे आहेत. त्यांच्यापासून मला आणि माझ्या पतीच्या जीवाला धोका आहे. तरी आपण आम्हाला संरक्षण द्यावे ही विनंती. अहो, हे खोटं आहे सगळं. भेटतो जरा साहेबांना म्हणत अर्ज घेऊनच साहेबांच्या केबिनमध्ये प्रवेश केला. या या साहेब, नमस्कार. नमस्कार नमस्कार, बसा. काय म्हणता? साहेब, बाहेर बसलेले ते नवरा बायको आणि हा अर्ज. फार चांगली माणसं आहेत हो ती. माहीत आहे हो मला. रागीट वगैरे काही नाही तो. आणि ती बाईसुद्धा चांगली आहे, वेडसर नाही. मी ओळखतो त्यांना. रागीट माणूस कसा असतो, वेडसर माणूस कसा असतो हे मी सुद्धा चेहरा ओळखून सांगू शकतो. तरीही साहेब, हे बघा, एका शहाण्या वकिलाच्या सल्ल्यानुसार या मुलीनं अर्ज केला आहे. आम्हाला कायदेशीर प्रोसिजर पूर्ण करावी लागेल. पण साहेब, हे बघा, तुम्ही सरकारी कामात अडथळा आणू नका.
साहेबांनी एक प्रकारे दमच दिला. पण नंतर हळूवार शब्दात म्हणाले, तुम्ही काळजी करू नका. एक दोन ओळी लिहून घेतो आणि देतो सोडून. ठीक आहे. आणि तुम्हीही काळजी घ्या. तुमच्या इतर पत्रकार मित्रांनाही सांगा, बातमी लावू नका म्हणावं. हो. नाही म्हणजे आम्ही हे प्रकरण दाबतोय असं नाही, पण एका कुटुंबाची बदनामी होऊ नये याची काळजी घेतोय. कसं आहे माहीत आहे का, पालकांचं आपल्या मुलांकडं दुर्लक्ष झालं की हे असं होत असतं. यावर मुलांवर संस्कार चांगले लागतात. घरच्या माणसावर प्रेम असावं लागतं. अगदी बरोबर आहे साहेब तुमचं. मुलं चुकीच्या मार्गावर जातात ना, तेव्हा आईवडिलांना धक्का बसत असतो. लोकांच्या उलटसुलट चर्चेचा त्रास हा वेगळाच असतो. खरं आहे. काळजी करू नका. एक दोन वर्षे गेली की होईल सगळं व्यवस्थित. सगळे विसरून ते एक होतील. साहेबांनी घेतलेला पवित्रा, प्रकरण हाताळण्याची त्यांची पद्धत चांगली होती. बरं वाटलं. बाहेर जाऊन बाकावर बसलेल्या त्या गृहस्थाला धीर दिला आणि म्हटलं, काळजी करू नका. साहेबांच्या बरोबर बोलणं झालंय माझं. तो म्हणत होता, आता काय करायचं, कसं करायचं? पोलीस स्टेशन, कोर्ट, कचेरीची पायरी त्यानं कधी चढली नव्हती. त्याचे हातपाय थरथरत होते. मी म्हटलं, घाबरू नका. तुम्हीही एक दोन ओळी लिहून द्या. आमची काहीही तक्रार नाही. आम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार सुखात, समाधानात, आनंदात प्रपंच करावा. आमच्याकडून काही त्रास झाल्यास कायद्यानुसार दिली जाणारी शिक्षा आम्हाला मान्य असेल. असेच शब्द साहेबांच्या समोर त्या गृहस्थानं लिहून दिले. सह्या केल्या. लिहिता लिहिता त्याच्या डोळ्यातून एक एक अश्रूचा थेंब कागदावर टपकत होता. तो थेंब त्याची बायको पदराने दाबून कोरडा करून पुसत होती. मुलांनी कितीही चुका केल्या तरी त्यांना माफ करणारी आई आईच असते आणि बाप बापच असतो, हे तितकंच खरं आहे. आज अनेकदा ते गृहस्थ भेटतात, पण नजरेत नजर मिळवत नाहीत. सध्या त्यांची ती मुलगी सासरी कमी आणि माहेरी म्हणजे आईच्या घरीच जास्त असते. माझी आई वेडसर आहे असे म्हणणाऱ्या त्या मुलीची दोन बाळंतपणं याच आईनं केली होती. रागीट वाटणारा तो बाप प्रत्येक वर्षी तिचं एक नवं बाळ खांद्यावर घेऊन सोनूला माझा छकुला म्हणत फिरत असतो. धन्यवाद.